वसई विरारमध्ये आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय, ठेकेदार तुपाशी, महानगरपालिका उपाशी, अवैध होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर. ghatkopar च्या hording दुर्घटनेनंतर होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत हजारो hording अनधिकृतपणे डौलाने डोलत आहेत, तर काही hording परवानगी एकाची मात्र प्रत्यक्षात 2-3 hording लावण्यात आले आहेत. त्यामुळे ठेकेदार तुपाशी आणि महानगरपालिका उपाशी अशीच काहीशी परिस्थिती वसई विरारमध्ये आहे. एकाची परवानगी घेऊन दोन दोन hording लावण्यामुळे महानगरपालिकेचे करोडोचे नुकसान होत आहे. मात्र याकडे पालिकेचे अधिकारी डोळेझाक करत असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai Virar.
Permission है? कितना है परमिशन? कितना बाय कितना का है?
20 बाय 10 जो है वो साइज है.
दिखाओ परमिशन कॉपी. काय सांगाल, अनधिकृत मोठ्या प्रमाणात hording आहेत. साधारण किती होर्डिंग्स आहेत आणि लिगल किती आहे?
सर, सध्या महानगरपालिकेच्या जे डायरी आहेत त्यामध्ये 706 hording असे लिगल आहेत, परंतु असे हजारो होर्डिंग्स वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत लागले आहेत. आपण माझे जे पाठी जे hording आहेत याला अनेक इकडच्या स्थानिक लोकांनी याची तक्रार पण केली आहे. अगोदर जी होर्डिंगची जी रुंदी होती, जी हाईट होती एकदम कमी होती. आणखी इकडे आपण बघितलं की समोर 300 150 मीटरच्या अगोदर एक मोठी शाळा आहे इकडे. आणखी इकडे याच्या खालून डेली हजारो विद्यार्थी येत जात असतात. तर समजा जर कुर्लासारखा काही मोठा अपघात झाला तर याचा जबाबदार कोण आहे? आम्ही महानगरपालिकेचे अजित मुटे साहेब आहे त्यांना लोकेशन पाठवलं, साहेब हे अनधिकृत होर्डिंग्स आहे, याच्यावरती कारवाई करा. ते बोलतात करतो करतो, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही आहे. दुसरा, या होर्डिंगची ही जी hording जे लावले आहेत यांची जे अग्रीमेंट होते हे एक्सपायर झाले होती 6 महिने अगोदर. आता तरी पण सुद्धा महानगरपालिकेने काय केलं, पुन्हा त्यांच्यावरती ते हे अपडेट केलं, म्हणजे पुन्हा त्यांना पुन्हा पुढे मुदत वाढ दिली आहे.
मुदतवाढ.
पण ते 6 महिने त्यांनी जे फुकटचे ते hording लावले त्याचा जबाबदार कोण?
किती महसूल महापालिकेचा यामुळे बुडतोय?
सर, बोलतो लाखोच्या वरती, समजा कोट्यांच्या वरती उडतोय, पण महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावरती कुठलाही जबाबदारी काय घेत नाही आहे. आणखी ते पैसे जे महसूल आहे ते महानगरपालिकेचे कर्मचारी आहे किंवा ते जे इंजिनियर आहेत, त्याचे अभियंता आहेत, जे यंग त्यांचे कर्मचारी आहेत त्यांच्या खात्यात जातात. त्या वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत नुसता 706 होर्डिंग्स ते लिगल आहेत. आणखी हजारो असे बोलत तर 40,000च्या वरती होते. मध्ये आम्ही तक्रार केली त्या कमी झालेत, तरी पण असे हजारो होर्डिंग्स आहेत आणि की ते पुन्हा अनलिगल आहेत. आपण बघू शकता हात समोर एक hording लागलं, एवढी मोठी शाळा आहे, ही शाळा उघडते आज 1.5-2 महिने झाले शाळेने एवढं मोठं hording लागलं आहेत, पण महानगरपालिकेला याची कुठलीही कल्पना नाही. आणखी जे ह्याचे पैसे येतात ते महानगरपालिकेचे कर्मचारी ते खातात. पण आणखी दुसरं आपल्या समोर एक मोठी hording आहे, या होर्डिंगचा कमीत कमी 6 महिने याची म्हणजे जे याचा एक्सपायरी झाला होता याचं लायसन, तरी पण यांना मुदत वाढ भेटली आहे. पण ते 6 महिने त्यांनी 6 महिने का 8 महिने त्यांनी जे फुक्कट लावले त्याचे पैसे कोणा गेले? असे कोट्यांच्या वरती पैसे महानगरपालिकेचे हे अधिकारी बुडवतात आहेत.
काय केलं पाहिजे? या ठिकाणी आचारसंहिता नाही आहे, कोणतेही या ठिकाणी राजकीय बॅनर सुद्धा लागले जातात, त्याचा कधी हे होतो का? काय सांगाल?
सर, आज आपल्या शहराचे जे ते सुंदरीकरण असतात ना, ते ते पुन्हा खराब करून टाकले राजकीय पक्षाने. या चौकांसाठी महानगरपालिकेने अनेक कोट्यवधी रुपये खर्च केले होते. तुम्ही बघितलं, अनेक चौकांवरती किंवा रस्त्यांवरती राजकीय पक्षाने बिनधास्तपणे कुठलाही भीती नसल्याने, कुणाचे नियम कायदे न पाळता एवढे होर्डिंग लावतात, बॅनर लावतात. आणखी मध्ये आम्ही स्वतः आपला वसंतनगरी जर आपला रस्ता जो वसईला जातो तिकडे कोणाच्या डोक्यातला मारसुद्धा लागली होती, पण नगरपालिकेने जे तक्रारसुद्धा केली तरीसुद्धा महानगरपालिका याच्यावरती कुठलाही लक्ष देत नाही.
या ठिकाणी हायकोर्टाने सुद्धा आदेश दिलेले आहेत या बॅनर संदर्भात, पण त्याचं पालन होताना दिसतं का आपल्याला?
सर, हायकोर्टाची ऑर्डर आहेत, तुम्ही रस्त्यावरती किंवा सिग्नलवरती तुम्ही कुठले होर्डिंग लावू शकत नाही. आपल्या माझ्यासमोर बघितला हा रस्ता आहे, आणखी थोड्याशा डोक्यावरतीच एक मोठा होर्डिंग त्यांनी लावला आहे. आणखी 50 मीटरच्या वरती तिकडे शाळा पण आहे, पण तरीसुद्धा याची तक्रार कमीत कमी 3 ते 4 वेळा आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याची तक्रार केली आहे, पण महानगरपालिकेचे अधिकारी त्याच्यावरती कुठलीही कारवाई किंवा त्याच्यावरती तोडक कारवाई केली नाही आहे.
वसई विरार महापालिका क्षेत्रात जे होर्डिंग्ज लावलेले आहेत त्याबद्दलच्या परमिशन महापालिकेकडनं देण्यात आलेले आहे. असं असतानाही जर अवैध होर्डिंग्ज कुठे लावण्यात आलेले असतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश अधीनस्थ कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रभागवाईज वसई विरार महापालिका कार्यक्षेत्रातील प्रत्येक प्रभागवाईज होर्डिंगची तपासणी करावी. त्याप्रमाणे अनधिकृत होर्डिंग असतील तर ते तात्काळ निष्कासित करावे असे निर्देश कार्यालयाचे श्री किणी, अभियंता श्री कृतार्थ ठाणगे तसेच दशरथ वाघेला यांना देण्यात आलेले आहे.
असंही सांगितलं जातं आहे की आपल्याकडून जी परमिशन घेतली त्यापेक्षा जास्त प्रमाणात आणि एका होर्डिंगच्या पाठोपाठ दुसरं होर्डिंग, असं एकाच होर्डिंगवर दोन दोन होर्डिंग्स लावण्यात आलेले आहे असंही सांगितलं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महसूल तो बुडतोच, परंतु शहरसुद्धा विद्रुपीकरण होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अशी जर परिस्थिती असेल, आपण आता ही गोष्ट जी निदर्शनास आणून दिलेली आहे, तर आत्ता मी ज्या तपासण्या करायला सांगितल्या यात या सर्व बाबी नमूद केलेल्या आहेत आणि अशी जर कोणते होर्डिंग असतील तर त्याच्यावर उचित कारवाई तर होर्डिंगवर होईलच. त्याचप्रमाणे आता आम्ही गुन्हे दाखल करण्याचंही सुरू केलेलं आहे. वालिव पोलीस स्टेशन आहे किंवा माणिकपूर पोलीस स्टेशन आहे, इथं विविध गुन्हे आमचे कर्मचारी दाखल करणं सुरू केलेलं आहे.